नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पतंगोत्सवात नायलॉन मांजाचा वापर रोखण्यासाठी प्रतिबंधित मांजाची विक्री करणाऱ्यांवर हद्दपारीची कारवाई केल्यानंतर शहर पोलिसांनी आता या मांजाने पतंग उडविणाऱ्या मुलांसह त्यांना नायलॉन मांजा खरेदी करून देणाऱ्या पालकांवर थेट कारवाईचं सत्र सुरू केलंय. शहरात सर्वत्र नायलॉन मांजाने पतंग उडवणाऱ्यांची छाननी सुरू असून अनेक मुलांसह पालकांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले. मकर संक्रांतीच्या दिवशी ही कारवाई अधिक व्यापक स्तरावर करण्याची तयारी पोलीस यंत्रणेने केली आहे. पतंग उडवण्यासाठी प्रतिबंधित नायलॉन मांजा बाळगताना आढळलेल्या अल्पवयीन मुलांसह त्यांच्या पालकांवर गुन्हे दाखल करण्याचे सत्र आरंभण्यात आले. त्या अंतर्गत अनेक पालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पंचवटी, आडगाव, मुंबई नाका, भद्रकाली या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार आतापर्यंत 78 संशयितांवर तडीपार केलाय, तर विक्रेत्यांविरोधातही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तसेच नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांसह अल्पवयीन मुले असल्यास त्यांच्या पालकांविरोधात सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले जाणार असल्याचे संकेत आयुक्तांनी दिले. याविषयी अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर जे काही नायलॉन मांजा लोक वापरतात त्यांच्याविरुद्ध अतिशय कडक अशी कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत नायलॉन मांजा विकणारे यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे, गुन्हे दाखल केले आहेत आणि त्यांच्यावर तडीपारीची देखील कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत फक्त नायलॉन मांजाविषयी गुन्हे दाखल होते. परंतु माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार अटेम्प्ट टू कल्पेबल होमिसाईड म्हणजेच सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न हे देखील गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना सध्या अटक करण्यात येत आहे. विशेष बाब म्हणजे कालपासून जे नायलॉन मांजाचा वापर करतात किंवा काच लावलेला मांजा वापर करतात त्यांच्याविरुद्ध देखील गुन्हे दाखल करण्यात येत आहे. जरीही या प्रकरणामध्ये कुणाला इंजुरी झालेली नसली तरीही केवळ नायलॉन मांजा वापरला किंवा काच लावलेला मांजा वापरला म्हणून यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. काल रोजी असे एकूण 24 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. 9 उडवणाऱ्या व्यक्तींचे पालक आहेत. जर अल्पवयीन मुलं नायलॉन मांजा किंवा काच लावलेला मांजा वापरत असतील तर त्यांच्या पालकाविरुद्ध अशा 9 व्यक्तीविरुद्ध काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आजही गुन्हे दाखल करण्यात येत आहेत आणि उद्या देखील जे व्यक्ती नायलॉन मांजाचा वापर करताना सापडतील त्यांच्याविरुद्ध आणि जर काही मुलं अल्पवयीन असतील तर त्यांच्या पालकाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न हा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलं जाईल. सर्वांना आवाहन आहे, कुणीही नायलॉन मांजा वापरू नये.